എത്രയും കർണം കഠോരം, എത്രയും കർണം കഠോരം, അഗ്രനിൻ മൊഴികളെല്ലാം, അഗ്രനിൻ മൊഴികളെല്ലാം ചിത്രമെഴുതി പറയാതെ, ചിത്രമെഴുതി പറയാതെ.
तर हा kathakalishow कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा चॅनलवरती नवीन असाल तर, कारण की मी असे छोटे छोटे व्हिडिओज भरपूर सारे छोट्या छोट्या पार्ट्समध्ये अपलोड करणार आहे. छोट्या छोट्या पार्ट्समध्ये मी शूट केलेले आहे, त्याच्यामुळे मी अपलोड करणार आहे. तर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज बघायचे असेल तर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून प्रेस करा ऑल या बटनावर, म्हणजे तुम्हाला माझे नोटिफिकेशन्स येईल आणि तुम्ही छान छान व्हिडिओज बघाल. तर भेटते तुम्हाला परत अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर परत एकदा सांगते फ्रेंड्स, नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप छान छान व्हिडिओज बघायला मिळतील ही गॅरंटी देते मी. भेटूया परत, बाय बाय.